अवघे गजे पंढरपूर चालला नामाचा गजर, टाळ घोपकानी येती ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो च चंद्रभागी निरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. तर तुम्ही म्हणत असाल की आज दुसराच गजर चालू केलेला आहे. पहिल्यांदा व्हिडिओ स्टार्ट केल्या केल्या स्वामी समर्थाचं नाव असतं, पण म्हणलं आपण ज आपण आज जरा म्हणजे पंढरपूरमध्ये आलो आहे, म्हणलं चला पांडुरंगाचं तर थोडा का होईना गजर. मला तसं तर येत नव्हता, पण एवढ्याच दोन ओळी मी पाठ केल्या होत्या, तेवढ्याच तुमच्यासोबत शेअर केल्या. तर असो, इथं बघा किती म्हणजे किती तर उत्साहामध्ये बायका एवढ्या पावलं वगैरे खेळत होत्या ना, त्यांना कशाचीच भान नव्हती की आपण किती पावलं खेळतोय. पायाला कुणाच्या दुखापत झाली होती, कुणाच्या पायाला फोड आले होते, पण कशाचंच भान नव्हतं. जेव्हा त्यांचा गजर चालू असताना जसं का विठ्ठल त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या मध्यभागात त्यांच्यासोबत खेळतोय असं त्यांना सगळ्यांना वाटतंय. एवढ्या उत्साहामध्ये ते खेळतात ना, खरंच मलासुद्धा ना, मी तर पहिल्यांदाच गेले होते, याच्या आधी कधी गेले नव्हते. एकदा फक्त गेले होते, पण तेव्हा करोना होता, एवढा काही जास्त गर्दी वगैरे नव्हती. पण ह्यावेळेस एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना, अक्षरशः आम्ही जेव्हा प्रदक्षिणाला जात होतो ना, तर तेव्हा वाटेने कमीत कमी दोन ठिकाणी तरी तुम्ही झालं होतं आमचं, म्हणजे दुसऱ्या दिंडीवाल्यांसोबत. तरी पण कोणी कोणाला गुमानत नव्हतं, का तर प्रत्येकाला वाटतं की आमच्यासोबत विठ्ठल आहे, आमच्यासोबत विठ्ठल आहे, असं सगळ्यांचीच भावना असते. आणि ते खरंच आहे की प्रत्येकासोबत विठ्ठल असतो. आजच्या दिवशी जर दर्शनसुद्धा मंदिरात मंदिरात नसतं, कारण देवच आपला जो आहे विठ्ठल माऊली, तर ते शिखरावर येऊन बसलेले असते. सगळ्या भक्तांवर त्यांचं लक्ष असतं, सगळ्यांवर लक्ष ठेवण्यासाठीच ते तिथे बसलेले असतात. त्यामुळे पूर्ण पंढरपुराची जी प्रदक्षिणा आहे, सव्वा कोसाची का काही तर ती प्रदक्षिणा असते, तर तेवढी प्रदक्षिणा घालून नंतर मग वाळवंटामध्ये जायचं. तिथे गेल्याच्या नंतर पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये आपले पाय धुवायचे आणि नंतर मग दर्शन घ्यायचं चंद्रभागेचं आणि नंतर आपलेच खेळ खेळ जो आहे तर स्टार्ट करायचा. तर सगळ्या बायका आधी जाऊन पाय वगैरे धुल्या. तसं तर पाय धुवायचे नसतात, पण जस त्याची इच्छा असते. प्रत्येक बायका पाण्यामध्ये जातच होत्या. कोण कोण गेल्या गेल्या जात होतं आणि कोण तर रिटर्न, म्हणजे जेव्हा आपण आपल्या ठिकाणाला जायचं असतं रिटर्न माघारी, तर तेव्हा पाय धुवून जात होतं दर्शन घेऊन चंद्रभागेचं. तर इथं ना इतका खेळ खेळायचा होता ना, मी सुद्धा कधी अक्षरशः कधी खेळले नव्हते, पण मला सुद्धा पावलं आणि फुगडी वगैरे एवढं खेळावं वाटत होतं ना, खूप खेळावं वाटत होतं. पण सगळेजण आठ आठ दिवसापासून चलत होते आणि त्यांचा घसा पण सगळ्यांचा बसलेला होता, त्यामुळे जास्त काही आमचा खेळ रंगला नाही, थोडाफारच रंगला होता. तर त्यामुळे मग आमच्या आम्ही बाजूला येऊन खेळत होतो आणि मला पण व्हिडिओ शूट करायचा होता. तर त्या ताईचं म्हणणं होतं की खूप वेळ झाला तुम्ही व्हिडिओ शूट करण्यासाठी म्हणजे खेळायचं म्हणताय, पण कुणीच खेळत नव्हतं. पण त्या ताई आल्या होत्या माझ्याकडं स्वतःहून, म्हणल्या मी मी तुझ्यासोबत खेळते, मग व्हिडिओ शूट कर म्हणून. त्यामुळे मी आणि उमाताईंना खेळलो.
तर आजचा व्हिडिओ ना जो शूट करायला आहे ना, मला एवढा त्रास झाला ना की मला समजत नव्हते की मी नेमकं विठ्ठलाबद्दल काय बोलू काय. म्हणजे मी जास्त करून स्वामी समर्थाची, येडेश्वरी देवीची सेवा करते. विठ्ठलाचं सोबत जास्त करून माझं कनेक्शन नाही. म्हणजे मी जास्त विठ्ठलाच्या म्हणजे सान्निध्यात पण नसते आणि जास्त करून असं म्हणजे वारीला वगैरे चाललो तर मग माणसाला वाटतं की बाबा खरंच वारीला जर चालले तर माणसाला थोडीफार त्यातली माहिती होते.
तर हॅलो श्री स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला आता मी व्हिडिओचा म्हणजे मी आत्ता घरी आले पंढरपुराहून.
मी पहिल्यांदा गेले त्यामुळे मला काय बोलावं सुचत नव्हतं.
दोन दिवस झालं पंढरपूर.
पंढरपूरला गेले होते गुरुवारी, दहा वाजता गेले होते गुरुवारी. तर आत्ता आले, आज आहे शनिवार. तर दोन दिवसाचा व्हिडिओ मी शूट करून ठेवला आहे, जेवढा मला शक्य होता तेवढा. तर तुमच्यासोबत पण तो व्हिडिओ शेअर करणार आहे मी. पण मी जातानाच सांगितले होते की मला जायचं आहे पंढरपूरला, त्यामुळे व्हिडिओ काय टाकायला जमणार नाही म्हणून सांगितलं होतं. कारण पंढरपूरला गेल्यामुळं ना तिथं गर्दी वगैरे खूप होती, मग व्हिडिओ काय टाकायला पण जमलं नसतं, एडिट करायला पण जमलं नसतं, काहीच नव्हतं. त्यामुळे मी सांगून गेले होते मी. तर असो, मी आताच घरी आले आणि माझ्याबरोबर तुम्हाला पण पंढरपूरचं दर्शन घडवलं आहे मी. कारण ना आजच्या दिवशी ना तिथं फक्त मंदिराच्या मंदिराला फक्त प्रदक्षिणा घालायची असते पूर्ण. मला वाटतं दीड किलोमीटर का काहीतरी असतं ते प्रदक्षिणा घालायचं. तर तेवढं चालावं लागतं मंदिरला पूर्ण फेरा घालण्यासाठी. आणि आजच्या दिवशी ना शिखरावर पांडुरंग येऊन बसलेला असतो, त्यामुळे शिखराचंच दर्शन असतं आजच्या दिवशी. तर तिथलं पण शिखर मी थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. म्हणलं चला माझ्याबरोबर तुम्हाला पण दर्शन म्हणजे घेता येईल पांडुरंगाचं. त्यामुळे तर जेवढं मला शक्य होतं तेवढा मी व्हिडिओ घेतला आहे. पण तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जेव्हा सेल्फीमध्ये बोलते ना तर हे असा बाहेरचा गाड्याचा वगैरे आवाज येतो, त्यामुळे मला प्रत्येक ठिकाणचा सेल्फीमध्ये बोलताना आवाज कट करावा लागतो, म्हणून मी आवाज जास्ती करून कट करते. जेव्हा मला आवर्जून काहीतरी बोलायचं असतं तेव्हा मी बोलते, तरीसुद्धा थोडा का होईना आवाज येतोच मध्ये. आतासुद्धा गाडीचा आवाज आला आहे, पण असो आता आता त्याला काय करणार आहे, कोणीतरी दारावून गाड्या जातात त्यामुळे. तर चला मला आता व्हिडिओचा एंड करायचा होता. तर माझा म्हणजे पंढरपूरचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बायकांना आठ आठ दिवस चलत जातात पण पांडुरंगाला. खरंच पांडुरंगाचं एवढं महत्त्व आहे ना, खरंच खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. गेल्याशिवाय माणसाला कळत नसतं. ज्यांना देवाची म्हणजे देव देवाची काहीच असं काय म्हणतात त्याला, देवाची वड नाही ज्यांना, एक एक जण देवाच्या बाबतीत नास्तिकपणासारखं वागतात की हा देव असतो का, देव कुठं असतो का, काही नसतं, आपल्या मनाचे खेळ असतात, असं तसं जे बोलणारे असतात ना, बरेच लोक असतात बोलणारे, त्यांना सुद्धा देवाचा अनुभव येतो. आणि जेव्हा आपण देवाला जातो ना तर तिथला गजर बघून ना स्वतःच आपण तोंडातून उच्चार होतो आपल्या देवाचा, म्हणजे हरे राम हरे राम, म्हणजे हा ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असं मनानं उच्चार होतात आपल्या तोंडातून. एवढा देवाचा दे देवाची महिमा अपरंपार आहे खरंच. कारण माणसाला गेल्याशिवाय अनुभव येत नाही. पण मी लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये गेले होते आता आणि त्याच्यावर आताच गेले, कारण काकू जात होत्या वर्षाला, त्यामुळे मी केव्हा कधी गेले नाही, ह्यावेळेस गेले. आणि ना ज्यांना पावलं खेळता येत नाहीत ना तर ते सुद्धा पावलं खेळायला सुरुवात करते. मी स्वतःहून अनुभव सांगते. मी आता दहा बारा वर्षापूर्वी पावलं खेळले होते, तेव्हापासून मी कधीच पावलं खेळले नव्हते, पण आज फर्स्ट टाईम पावलं खेळले होते थोडेसेच, कारण सगळ्या बायका दमून गेल्या त्यामुळे आज काही जास्त खेळ घेतला नाही. वाटाने चालतानाच तेवढा थोडासा <clears throat> म्हणजे पावलं खेळले होते, पण मला व्हिडिओ करायला काही जमलं नाही, कारण व्हिडिओ करायला कोणी नव्हतं आणि गर्दी इतकी होती ना, अक्षरशः वाटाने जाताना तुम्ही तुम्ही व्हायला होतं दुसऱ्या दिंडीवाल्याचं आणि आमचं, एवढी गर्दी होती, वाटाने चालायला सुद्धा रस्ता नव्हता, त्यामुळे व्हिडिओ करायला काही जमला नाही. पण असो, एवढी देवाची लीला लीला आहे खरंच. तिथला गजर बघून त्यांचं म्हणजे देवाचं देवाचे पावले पावलं खेळताना, फुगड्या खेळताना एवढं भारी वाटतं ना, जसं का आपण पण त्यांच्यात सामील व्हावं, आपण पण खेळावं असं वाटतं. म्हणजे देव आपल्याला बसूच देत नाही, एवढं म्हणजे हे आहे देवाचं महत्त्व आहे जास्तीचं. मला आता काय बोलावं तर सुचत नाही आहे, म्हणजे मी स्वतः अनुभव घेतला त्यामुळे मला ती अनुभव माझा स्वतःच मला कसं सांगावं हेच मला समजायला गेले. तर असं आता जाऊ द्या, जेव्हा तुम्ही येचाल ना, म्हणजे आमच्या गावातले तर भरपूर जण पांडुरंगाला जातात, भरपूर जण म्हणजे पूर्ण मांडवं गेल्यासारखं जातं. आज नाही नाही म्हणलं तरी कमीत कमी चारशे ते पाचशे लोक मांडवेचे पांडुरंगाला आले असतील, एवढे आमच्या लोकात तर गावात तर लोक मानतात पांडुरंगाला. तर बाहेरचं तर मी काय सांगू शकत नाही, बाहेरचं मला कुठं काय माहिती नाही. तर असो, आता मला जेवढा शक्य होता तेवढा व्हिडिओ घेतला आहे, तुम्हाला कसा वाटला काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी फक्त दोन दिवस गेले होते तर माझी एवढी अवस्था बेकार झाली आहे. माझं ना म्हणजे मला चलायची जास्त सवय नाही, माझे हे गालं वगैरे एवढे लाल झाले होते ना, खूप लाल झाले होते. मला म्हणायचे की तुम्ही म्हणजे लाल पावडर असतं ना फाउंडेशन, तर ते लावलं का काय तुम्ही, असं एवढी माझी अवस्था बेकार झाली होती. आणि माझं आज डोकं पण एवढं दुखायला लागलं ना, खूप डोकं दुखायला. मी आताच झेंडूबाम लावला केसाला, <laughs> मण्या वरडायला, त्यामुळे मी डोक्याच्या ऐवजी केसच म्हणले, कपाळाला लावलं आहे मी झेंडूबाम. मण्या वरडायला लागला कारण दोन दिवस झाले मी त्याला दिसले नाही, त्यामुळे त्याला वाटतं असेल की आता ही कुठून आले म्हणून. <laughs> तर असो, चालणाऱ्या बायकांची खरंच कमाल आहे. एवढं इथून आठ दिवसासाठी चलत जाऊन सुद्धा फुगड्या खेळायचं, पावल्या खेळायचं, त्यांच्यात एवढी एनर्जी कुठून येते ती देवालाच माहिती आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर पण बायका एवढ्या कामं करतात ना, खरंच मला त्यांची इतकी कमाल वाटली ना, मला सुद्धा शक्य झालं नाही. एवढ्या बायका तिथं कामं करतात, कारण तिथं जीव वाढावा लागतो, स्वयंपाक बनवावा लागतो, भांडे कुंडे धुवावे लागतात, आपल्या दिंडीचं काम आपणच करावं लागतं. पण बाकी सगळ्या बायका करत नाहीत, मोजक्याच बायका कामं करतात. त्यामुळे मला त्यांची कमाल वाटते खरंच, एवढा कसं त्यांच्यात देवानं म्हणजे ताकद दिली असेल काय माहिती. कारण मी फक्त दोनच दिवस चालले तर माझी अवस्था एवढी बेकार झाली ना, खरंच मी अक्षरशः बघा मी या झोपायला म्हणजे रग घेतली मी झोपायला, आता मला झोपायचं आहे आता, एवढी अवस्था बेकार झाली दोन दिवसात फक्त.
तर असो चला, आठ आठ वर्ष झालं ते, आठ आठ नऊ नऊ वर्ष झालं ते दिंडीमध्ये जातात बायका सगळ्या. <clears throat> तर असो, ही देवाचीच कृपा आहे त्यांच्यावर म्हणावं लागेल. आणि आमच्या गावातले महाराज तर एवढे भारी आहेत ना, खरंच खूप म्हणजे खूप भारी आहेत. त्यांच्यामुळेच एवढं लोक जातं. दुसऱ्याच्या दिंड्या बघितल्या मी तर कमीत कमी पन्नाससुद्धा लोक भरती नाहीत त्या दुसऱ्याच्या दिंडीमध्ये. शंभरच्या आत ना बाहेर, पन्नासच्या आत ना बाहेर, कोणत्या कोणत्या दिंडीमध्ये तीस पस्तीसच लोक, एवढे कमी लोक लोकांच्या दिंडीमध्ये. पण आमच्या दिंडीमध्ये एवढे लोक ना, भरपूर म्हणजे भरपूर लोक असतात. हे सगळं महाराजांमुळे शक्य होतं आहे. महाराज लई खूपच भारी आहेत आमच्या गावातले. कारण ना महाराज ना जेव्हा सगळे दिंडीवाले घेऊन जातात ना तर तेव्हा सगळे जेवल्याच्या नंतर ते शेवटला जेवतात. कारण मला एवढं काय माहीत नव्हतं, ह्यावेळेस गेले म्हणून मला त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती मिळाली, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळे जेवल्याच्या नंतर सगळे शेवटला जेवतात. आणि समजा एखाद्याचा संग संग सगळ्यांनी आठ दिवस जायचं म्हणलं ना, थोडंफार का होईना कुणाची तरी तुम्ही कुरबूर कशाबद्दल राग वैताग तर होतोच प्रत्येकासोबत. बायकांचं जर तुम्ही होतं, समजा माणसांचं तुम्ही होतं, कशाबद्दल कोणाचं ह्याचं त्याला पटत नाही, त्याचा ह्याला पटत नाही, त्यामुळे तर त्याच्यामध्ये एखाद्यानं जर रागून जर जेवलं नाही ना, उपाशी राहिला ना, तर त्यांच्याबरोबर महाराजसुद्धा उपाशी राहतात. एवढे आमच्या गावातले महाराज भारी आहेत, खरंच खूप छान आहे ते. त्यामुळे आमच्या गावातले एवढे लोक दिंडीला जातात सगळेच. तर असो आता तुम्ही म्हणत असाल महाराजाचे गुणगान गायला लागली, तर आमच्या गावातले महाराज आहेतच एवढे चांगले म्हणून मी सांगते. कारण आता मी म्हणते पुढच्या वर्षी जायचं आठ दिवसासाठी चलत म्हणून, पण मला तर नाही वाटत शक्य होईल मला म्हणून. पण बघू आता, देवाच्या मनात असेल तर देव घेऊन जाईल मला. तर असो चला आता तुम्हाला शिखरचं वगैरे मी दर्शन घडवलं आहे. म्हणलं चला आता व्हिडिओचा एंड करायचा टाईम झाला होता. घरी आले होते मी, वाटाने येतानाच फक्त मी थोडंसं घेतलं होतं. तर चला मग आता मी व्हिडिओचा एंड करते. समोर काहीतरी पाडलं किचनमध्ये, मी इकडे बोलत बसले तर मी पाडलं काहीतरी. बाय. श्री स्वामी समर्थ.